तर मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी सासवड येथे जे भव्य बिनजोड शर्यतीचे मैदान होणार आहे त्या मैदानामध्ये एक आकर्षक, रोमहर्षक आणि प्रेक्षणीय शर्यत जमलेली आहे. अर्थातच ही शर्यत मैत्रीपूर्ण असणार आहे आणि ती शर्यत म्हणजे हिंद केसरी sarja म्हणजेच श्री रणजित सर निंबाळकर यांचा तूर्त हिंद केसरी sarja आणि पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर या नावाने पळणारा नंदी म्हणजे पब्लिक किंग वजीर. या दोघांमध्ये जी बिनजोड शर्यत होणार आहे त्या शर्यतीमध्ये दोघांचे पैरे काय असतील याचा आपण थोडासा विचार करूयात. तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल की मागच्या महिन्यातील एका भव्य ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये पब्लिक किंग वजीर हा फायनलचा मानकरी झाला होता आणि त्याच्याबरोबर होता रुस्तमे हिंद सप्त हिंद केसरी महाराष्ट्र किंग bakasur. त्या मैदानामध्ये आपण पाहिलं सेमीफायनलमध्ये पब्लिक किंग वजीर हा त्या साईडने पब्लिकने पळाला आणि उजवीने आतून bakasur पळाला. गाडी अतिशय उत्कृष्ट पळाली आणि पब्लिकने पळून या गाडीने निकाल घेतला. याचप्रमाणे आणखी एका मैदानामध्ये राहुलभाई पाटील यांचा पब्लिकचं भिताड म्हणून ओळखला जाणारा mathur एक हजार एक हा उजवीने पळाला आणि त्याच सेमीफायनलमध्ये bakasur ची गाडीसुद्धा मधून पळाली आणि त्या सेमीफायनलला आपण पाहिलं की पब्लिकने पळून mathur एक हजार एकने सेमीफायनलमध्ये निकाल घेतला. तर मुंबईमध्ये आपण पाहिलं एका बिनजोड शर्यतीमध्ये sarja विरुद्ध भोंगा पळाला आणि भोंगाची गाडी डावीने पळणाऱ्या सर्जाच्या अंगावर आली तरी सर्जाची गाडी तिळमात्र हलली नाही. अजून मुंबईमधील एका शर्यतीमध्ये आपण पाहिलं की हिंद केसरी sarja विरुद्ध वरदान बिनजोड सुरू असताना सेम भुंगासारखीच वरदानची गाडीसुद्धा सर्जाच्या अंगावरती आली, परंतु त्या शर्यतीसुद्धा sarja अजिबात हलला नाही. म्हणजे डावीने sarja अतिशय उत्कृष्ट पळू शकतो. शेजारच्या गाडीचा थोडा जुगारा झाला तरी त्याला काहीही फरक पडत नाही. तर डाव्या साईडने पब्लिकने पब्लिक किंग वजीर आणि bakasur ही गाडी अतिशय उत्कृष्ट पळते. त्याचप्रमाणे उजव्या साईडला पब्लिकचं भिताड असं संबोधलं जाणारा mathur एक हजार एक हा पब्लिक काटत पळतो. म्हणून या सर्व गोष्टींचा विचार केला असता आपल्याला असे वाटते की या शर्यतीमध्ये पब्लिक किंग वजीर हा डावीने पब्लिकने पळू शकतो आणि आतून उजव्या साईडने bakasur पळू शकतो आणि त्याच्या विरुद्धची जी गाडी आहे हिंदकेसरी सर्जाची, तो sarja हा डावीने आतून पळू शकतो आणि पब्लिकने उजव्या साईडने पब्लिक किंग mathur पळू शकतो. आणि जर अशा दोन्ही गाड्या या दोन पायऱ्यांबरोबर पळाल्या तर ती शर्यत अतिशय उत्कृष्ट होईल, मैत्रीपूर्ण होईल आणि शेवटपर्यंत कोणती गाडी जिंकू शकेल हे सांगता येणार नाही. पब्लिक किंग वजीर बरोबर bakasur असू शकतो हे असे घडण्याचा आणखी एक तर्क आहे, कारण हिंद केसरी सर्जाला मुंबईमध्ये bakasur च्या विरोधात मैत्रीपूर्ण शर्यत करायची होती, पण काही कारणाने ती शर्यत होऊ शकली नाही आणि त्यामुळे असे वाटते की हिंद केसरी सर्जाच्या विरोधात bakasur आणि पब्लिक किंग वजीर असू शकतात आणि हिंद केसरी सर्जाबरोबर पब्लिक किंग mathur. मित्रांनो, बिनजोड शर्यतीचे पैरे सांगणे खूप कठीण आहे. आपण केवळ अभ्यासावरून असे म्हणतो की अशा दोन गाड्या पळू शकतात. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच तुमचे मत मांडा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.